काहीतरी चटपटीत खायचं आहे तर चला बनवूयात. तर इथे मी घेतलेलं आहे इडली बॅटर. इडली बॅटरमध्ये आपल्याला इथे कोथिंबीर, चिली फ्लेक्स, त्यानंतर ऑरिगेनो, थोडासा पिझ्झा मसाला, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीने बारीक खिसून ॲड करायचं आहे. हवं तर थोडं मीठ टाकलं तरीही चालेल. त्यानंतर आता डोसा पॅन घेऊयात, म्हणजे डोसा तवा घेऊयात, त्यावर लावूयात मस्त तेल किंवा बटर. बटर लावलं तर एकदम बेस्ट अशी चव येते. त्यानंतर सगळं बॅटर यावर ओतूयात. ओतून घेतल्यानंतर अशा पद्धतीने छान सर्क्युलर मोशनमध्ये याला फिरवत राहायचं आहे. तर याला आपल्याला डोसे इतकं बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे, तरच याची चव छान लागते. त्यानंतर यावर लावूयात बटर किंवा तूप. त्यानंतर एक परत पुन्हा बाजू फ्लिप करूयात. तर अशा पद्धतीने मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर एकदम छान अशी टेस्ट याला लागत असते. जर इडली बनवताना सांबार नाही उरला तर नक्की ट्राय करा, खूप छान लागत असतं. त्यानंतर मला जी आवडते ती शेजवान चटणी यावर लावूयात, एकदम भन्नाट अशी चव याला लागते बरं का. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. हवं तर यावर थोडंसं चीज खिसून टाकलं तरीही चालेल. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.